अगोदर इथून नाही आणायचं ना तुम्ही?
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहे सर्व? मस्त ना आणि मजेतच राहा. स्वामी सर्व तुमच्या इच्छा पूर्ण करो. सो आज आहे सोमवार, तो श्रावणी सोमवारचा शेवटचा, श्रावणातला शेवटचा सोमवार. सो गणपती झाले की गणपतीच्या दिवशीच गणपतीवर फूल टाकलं की काय काय जण नॉनव्हेज खातात किंवा आपल्याकडे गौरी येतात, त्या दिवशी जेव्हा गौरीपूजन असतं तेव्हा गौरीला आपण नॉनव्हेजचं नैवेद्य दाखवतो. त्या टायमाला सर्वजणांचा उपवास सुटला जातो. सो आज मी सकाळी नाश्त्याला पराठे बनवते. ते पण कसले पराठे बनवते तुम्हाला मी सांगते. सो एका तेलामध्ये जिरं टाकले, कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता, सो कढीपत्ता नाही टाकला. सर्व कांदा वगैरे टाका, सर्व मसाले टाका, हळद, लाल मसाला, किचन किंग मसाला, गरम मसाला आणि तुमच्याकडे जर धने पावडर असेल तर तीही टाका, त्याची टेस्ट एकदम भन्नाट होते. आणि मी सकाळी बघा तुम्ही बघितलं असेल, सोयाबीन भिजत घालून ठेवले होते आणि ते मिक्सरला ग्राइंड करून घेतले आणि त्याची एकदम बारीक होईपर्यंत ग्राइंड केले आणि त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त ते मसाल्यामध्ये एक सर्व एकजीव करून घ्या. एकजीव करून घ्या की त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाका आणि कोथिंबीर गार्निशिंगसाठी. अशा प्रकारे आपण सोयाबीनची भुर्जी बनवली आहे आणि मी सोयाबीनच्या भुर्जीचे पराठे बनवते, कारण की काय का की लहान मुलं अख्खे सोयाबीन दिसले आपण बारीक करून कट करून घेतले तरी पण ते खात नाही, त्याच्यामध्ये खूप नखरे करतात. त्याच्यामुळे असे पराठे बनवून दिले की ते सर्व मुलं खातात. त्याच्यामुळे मी आता पनीर पनीरची भुर्जी पण अशी करू शकतो आपण. सोयाबीनची भुर्जी करून ह्याचे पराठे करते. चपात्यांचं पीठ मळून ठेवलं आहे मी, आता थोडं चपाती करूया. त्या म्हणजे ह्याच्यामध्ये जी मी भाजी बनवून घेतली त्याच्यामध्ये टाकते. आणि तुम्ही ह्याला पराठा लिफाफा लिफाफा पण बोलू शकता, कारण की ते पत्रासारखं दिसतं, लिफाफा कसा आपला असतो त्याच्याप्रमाणे ते दिसतं, तुम्ही बघू शकता. आता आता ह्याला मधोमध ठेवल्यावरती थोडंसं प्रेस करा, कारण की ते डोंगरासारखं नको राहायला. एकदम पसरट करून घ्या आणि चारी बाजूने फोल्ड करा.
थोडंसं हलक्या हाताने लाटून घ्या जेणेकरून ते बाहेर नाही आलं पाहिजे. आणि मस्त खरपूस एकदम भाजून घ्या तेलावर, तूपवर, कशाला तुम्हाला आवडतं त्याच्याप्रमाणे तुम्ही भाजून घ्या खरपूस होईपर्यंत. आणि आपला सोयाबीनचा पराठा रेडी आहे. सोयाबीन भुर्जी पराठा तुम्ही बघ-, बोलू शकता और सोयाबीनचा लिफाफा रेडी आहे. सो अशा प्रकारे लहान मुलांच्या पोटात पण सर्व भाज्या आपण पाठवतोच पाठवतो काय पण करून, की असं पराठे वगैरे बनवून. आणि आज होता सोमवार, सो आज नैवेद्यासाठी काय बनवणार आहे संध्याकाळी, तेच सकाळच्या डोक्यात तेच माझं चालू होतं की संध्याकाळी काय बनवायचं. आणि माझ्याकडे पालक होती आणि थोडेसे भजी करायचे होते एकदम. लग्नाच्या अगोदर माझे अजिबात केस गळायचे नाहीत, अजिबात केस गळायचे नाहीत. आणि आता एवढी गळतात की ते एकदम मुळापासून एकदम लांब जेवढे आहेत तेवढे सर्व केस निघून जातात. आणि भीतीच वाटते की डोक्यावर केस राहणार आहेत की नाही राहणार आहेत. आणि मी बटाटे एकदम आपण भजी कसे बनवतो त्याच्याप्रमाणे बटाटे एकदम कट करून घेतले, ते पाण्यात भिजत ठेवलेत. आणि आता मी बनवते पालक होता थोडासा, टोमॅटो कट करून घेतले, कोथिंबीर कट करून घेतले, कांदा, लसूण आणि कढीपत्ता. लसूण नेहमी कट करून घ्या जेणेकरून ते पोटात जाते. आणि मी आता भजी बनवण्यासाठी पीठ भिजवून घेते. तो पीठ मुरेपर्यंत मी भाताचा कुकर लावते. म्हणजे मी आज पालक खिचडी बनवते, पालक भात बनवते. कडधान्य खाऊन खाऊन खूप कंटाळा आला होता मला. आणि गोडी डाळ, गोडी डाळ म्हणजे आपली जी येलो कलरची डाळ असते तिला मी आम्ही गोडी डाळ बोलतो, जी फोडणीची डाळ बोलतात त्याला. ते खाऊन खाऊन पण खूप कंटाळा आला होता, कारण की श्रावणमध्ये आपण तर नॉनव्हेज खाऊच शकत नाही आणि आमचा श्रावण होता त्याच्यामुळे नॉनव्हेज तर नव्हतंच आणि अंडा पण नव्हतं. अंडा नॉनव्हेजमध्ये येतं की व्हेजमध्ये येतं अजून माहिती नाही आहे, त्याच्यावर रिसर्च चालू आहे. तुम्ही पण नक्की सांगा की अंडा व्हेजमध्ये येतं की नॉनव्हेजमध्ये येतं. सो आज माझ्याकडे पालक होता, तो पालकपासून मी आता पालक भात बनवते. आणि माझ्या आज नैवेद्यामध्ये वेगवेगळे कलरफुल पदार्थ असणार आहेत, तुम्ही बघू शक बघू शकणार आहात पुढे. सो नॉर्मली आपण जर भजीचं पीठ बनवतो त्याच्याप्रमाणे सर्व पीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं मी त्याच्यामध्ये कोथिंबीर कट करून टाकली आहे, तुम्ही पण ट्राय करा, छान लागते. आणि थोडं घटसर घट्ट भिजवून घ्या. सो पालक मी गरम पाण्यामध्ये भिजत घालायला ठेवलं आहे. ते भिजत झाले की आपण त्याच्यामध्ये ते मिक्सरला काढूया. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, मिरची, अद्रक आणि थोडंसं लसूण, म्हणजे एक जरी लसूण टाकले तरी इनाफ आहे. ते सर्व मिक्सरला ग्राइंड करून घ्या. आणि आता पालक भात बनवायला रेडी होईल, रेडी करतोय. जसं आपण मसाला भात बनवतो ना तसंच पालक भात पण बनवायचं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी जर आवडत असेल तर टाका, लसूण, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो.
म्हणजे आपण जी पेस्ट करून घेतली होती ना ती सर्व याच्यामध्ये टाका आणि मस्त सर्व एकजीव करून घ्या. आणि राईस टाका, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि पाणी टाका. जेवढं तुम्हाला पाणी लागेल त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. जर खिचडी एकदम पातळ बनवायची असेल त्याच्याप्रमाणे पाणी टाका आणि एकदम घट्ट भात बनवायचा असेल तर कमी पाणी टाका. आणि एक उकळी आल्यानंतरच कुकरचं झाकण लावा, नेहमी लक्षात ठेवा. एक उकळी उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावा आणि तीन शिट्या आरामात काढून घ्या. आणि मी बघा काचेची बरणी घेतली आहे तेल ठेवण्यासाठी आणि वरती तेल पडू नये म्हणून हे जे अगोदरच्या जमान्यामध्ये होतं तसंच घेतलंय, पण हे रबराचं आहे, तर जेवढं यूज होतं तेवढं यूज करायचं, नंतर मग टाकून द्यायचं. आणि तेलाचा डबा नॉर्मली जेव्हा आपण काढतो तेव्हा त्याच मोमेंटला पुसून घ्या, नाही तर मग तो एकदम चिकट चिकट होतो. तेल एकदम एका साईडून ओतल्यावर एका साईडून गळतं, त्याच्यामुळे तो तिथल्या तिथे पुसून घ्या आणि एकदम तेलचा डबा पण एकदम स्वच्छ राहील. आणि बघा उकळी आली आहे एक, आणि आता कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या आरामात काढून घ्या. जोपर्यंत भात होतोय तोपर्यंत मी इथे भजी तळून तळून घेते नैवेद्यासाठी. आणि जर तुम्हाला फुगलेली भजी पाहिजे असतील, जशी आपण मार्केटमध्ये मिळतात भजी तळलेली, तशी फुगलेली भजी पाहिजे असतील आणि तेल एकदम म्हणजे खाताना दा-, जाणवणारच नाही की आपण तेलामध्ये भजी तळलेत, फ्राय केलेत और भाजलेत काहीही. सो एकदम घट्ट, अ, ता-, अ, बेसनचा पीठ मळा, एकदम पाणी थोडंसं किंचितसं पाणी टाका, एकदम पातळ करू नका. आणि मस्त, अ, एका प्लेटमध्ये टिश्यू ठेवा, जेणेकरून जो काही तेल लागेल त्या भजीला तो त्या टिश्यूला शोषला जाईल.
लक्षात ठेवा, पाणी एकदम बेसनचं पीठ भिजवल्यानंतर पाणी एकदमच कमी ठेवा, कमी कमी टाका, कमी ठेवा म्हणजे कमी टाका. पातळ केलं ना की तो एकदम बटाटा एकदम तेल शोषून घेतो. बघा अशा प्रकारे एकदम मी घट्ट ठेवलं आहे. आणि पावसामध्ये गरमागरम भजी खाण्यामध्ये काही वेगळीच मजा असते. मेन म्हणजे कांदा भजी, मी ते बटाटा भजी करते. सो आज मला मंदिरात जायला नव्हतं, सो त्याच्यासाठी मी मंदिरात नाही गेली. अशा प्रकारे मस्त भात शिजला आहे आणि खूप छान दिसतोय तो, कारण की छान पण दिसतोय, स्मेल पण छान येतोय. कारण की आपण नेहमी कुठेही जेवायला गेलो तर त्याचा टेक्स्चर, त्याचा स्मेल घेऊन आपली अर्धी उत्सुकता खूप जास्त वाढून जाते की बाबा त्याची टेस्ट कशी असेल. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की माझ्या नैवेद्याच्या ताटामध्ये आज कलरफुल नैवेद्य असेल. सो हा भात होता, पालकचा भात, ग्रीन भात होता. नंतर पापड व्हाईट कलरचे होते, भजी होती ऑरेंज कलरची आणि भाजी होती कोबीची भाजी होती. ती पण मी पिवळी नाही बनवली, मसाल्यातली बनवली, कारण की मसाल्यातली मला खूप आवडते. मला ना अक्षरशः कंटाळा आला होता ते सर्व पिवळं पिवळं बघून बघून, पिवळी भाजी, पिवळी डाळ वगैरे बघून. त्यामुळे मी आज मसाल्यातली कोबीची भाजी केली, खूप टेस्टी लागते, मला तर ती तशीच खूप आवडते. पालकमध्ये तुम्ही काजू पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं सो मी नाही टाकलंय. बघा अशा प्रकारे ती कोबीची भाजी होते. सो अशा प्रकारे आज माझं नैवेद्याचं ताट होतं. तुम्ही आज नैवेद्यामध्ये काय बनवलं मला नक्की सांगा. तुम्हाला पण मोटिवेशन मिळत असेल की बाबा सकाळी, संध्याकाळी आणि रात्री और दुपारी जेवणाला काय बनवायचं.
ए बाप्पा, तुला आम्ही वेडावाकडा जो प्रसाद दाखवतोय तो मान्य करून घ्या आणि पोट भरून खावा.
सो माझे व्हिडिओ बघून तुम्हाला पण मोटिवेशन भेटत असेल की हा बाबा आज हे बनवूया, आज ते बनवूया, ते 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 बनवूया.
आणि बाबूला नैवेद्य नैवेद्य दाखवायला खूप छान पण वाटतं आणि त्याला प्रॉपर येतं पण.
अजून पोट भरून खावा बोल आणि मला बुद्धी भरपूर द्या.
जेवून झाल्यानंतर आम्ही मग मार्केटला गेलो, कारण की आम्ही लवकर जेवलो होतो, साडेसात पावणे आठ दरम्यान जेवलो होतो.
खावा खावा.
त्याच्यानंतर मार्केटला गेलो आणि तिथून मी आम्ही अगरबत्त्या घेऊन आलो.
सगळे एक एक दाखव.
त्याची व्हिडिओ नीट बघा. ही व्हिडिओ मी इथेच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
काय अगोदर इथून नाही आणायचं ना तुम्ही? कुठून आणायचं? कुठून आणायचं?
माटुंग्यामधून ते त्यांच्याकडचंच आहे आचार्यवाल्यांचं.
माटुंग्यामधून. हा, म्हैसूर कस्तुरी.
हे आचार्य
मला फक्त हीच अगरबत्ती माहिती आहे, बाकी या सर्व त्यांनी नवीन नवीन आणले.
नीट दाखव नीट. रोज पितळेचे
ही धूप धूप धुपार धूप दाखव.
दुपारात आणि जे माटुंग्याला मिळतं ते आता भांडुपला तिथे जवळच मिळतं आपल्याला ते.
तर ही आम्ही शॉपिंग केली आहे गणपतीला गावी जायची.
फक्त अगरबत्ती एवढंच.
तो अगरबत्तीच घेतली आम्ही. मुकुट काय मुकुट नाही, काय बोलतो त्याला तो पेठा बघायला गेलेलो
हा, तर घ्यायचंय अजून बाकी सगळं सामान घ्यायचंय, फक्त आज आम्ही
पण ते आवडलं नाही.
जे आवडेल तसं घेतोय.
आता आमची शॉपिंग बाकी आहे.